वंदनीय shivsena प्रमुखांचं वाक्य आहे, तुम्ही निवडून दिलेले आमदार जर इकडं तिकडं गेले तर रस्त्यात तुडवा. आता तर रस्त्यात तुडवता नाही तर नाही, पण निदान निवडणुकीत तुडवता येतात ना. कोविडमध्ये मी नाव घेऊन बोलतो, लोढा कुठे होते, कोविडमध्ये नार्वेकर कुठे होते, कोविडमध्ये मिलिंद देवरा कुठे होते, कोविडमध्ये ही सगळी मंडळी कुठे होती? तेव्हा arvind sawant रस्त्यावर होता. आनंद का नाही वाटणार? आपल्याला कळतं जेव्हा ही आपली विक्टरी समोर किंवा विजय समोर दिसतो तर आनंद वाटतो. पण तरीसुद्धा कुठल्याही विरोधकाला अंडर एस्टिमेट करणं योग्य नाही. आपण एकदा मैदानात उतरलो का मग झिम्बाब्वेवर खेळतोय की ऑस्ट्रेलियावर खेळतोय हा विषय तो नाही. खेळायचं त्याच पद्धतीनं, खेळायचं त्याच पद्धतीने खेळायचं आणि जिंकायचं असतं. ज्यांनी नाती तोडली त्यांच्याबद्दल जड वाटण्याचं कारण नाही. आम्ही तोडलं असतं तर जड वाटलं असतं. ज्यांनी उद्धवजींच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी तुम्हाला इतकं ऐश्वर, नाव, मी काल एका चॅनल, आमची ओळख काय आहे, आता ही सगळी मंडळी उभी आहेत का बरं? ही arvind sawant गणपतरावचा मुलगा आला, या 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 असं नाही करत आहेत ना. वडिलांचा आदर आहेच मला, पण सामाजिक ओळख मला कोणी दिली तर वंदनीय shivsena प्रमुखांनी दिली. पण तुम्हाला कळत नाही गलत है, जीएसटी में गलती है, लोगों को हैरस कर रहे हो, चुप बैठते हो, मैं आवाज़ उठाता हूँ. Income tax, deferral income tax में जब प्रॉब्लम्स है मैं आवाज़ उठाता हूँ. मैं झुग्गी झोपड़ी की भी आवाज़ उठाता हूँ और हमारे अमीर लोगों की भी आवाज़ उठाता हूँ. वेदना वेदना होती है, वो किसी की भी हो, उसकी आवाज़ और ओंकार मतलब arvind sawant है.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता महालक्ष्मी रेसकोर्स या ठिकाणी आलेलो आहोत. दक्षिण मुंबईचे उमेदवार arvind sawant खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय ही निवडणुकीची लढत कशी राहणार आहे, काय होणार आहेत लोकांना दिलेल्या कमिटमेंटबद्दल आणि कशा पद्धतीने होणार आहे दक्षिण मुंबईचा पुढचा विकास, अशा अनेक प्रश्न घेऊन आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय.
आई, तू मटका का धुतेस?
हा म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी.
पण त्याची गरज आहे का? आपल्या बिल्डिंगची टाकी तर स्वच्छ असते ना.
नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगची टाकी कोण साफ करेल? त्यामुळे आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर, पण लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना बिल्डिंगची टाकी साफ करायला.
अरे हो, लाईफलाईन सर्व्हिस तर आहे ना.
पाणी म्हणजे जीवन. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवित होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
ही निवडणूक आता shivsena फुटीनंतरची निवडणूक पहिल्यांदा हातात आहे. काय हा अनुभव आहे? आता दोनदा खासदारकी आपण या दक्षिण मुंबईतून मिळवलेली आहेत. आता ही निवडणूक जरा वेगळी आहे, shivsena वर्सेस shivsena असं कुठेतरी पाहायला मिळतं आहे. काय वाटतं तुम्हाला भाई?
काही नाही, कारण शेवटी लोकांना सत्य माहिती आहे ना. लोकांना ह्याची कल्पना आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली shivsena ती shivsena आदरणीय उद्धवजी ठाकरे पुढे नेत आहेत. त्यांचं वाक्य आहे, तुम्हाला कल्पना आहे का किती भयानक वाक्य आहे त्यांचं, चीड आहे त्यांच्या संदर्भात. वंदनीय shivsena प्रमुखांचं वाक्य आहे, तुम्ही निवडून दिलेले आमदार जर इकडं तिकडं गेले तर रस्त्यात तुडवा. आता तर रस्त्यात तुडवता नाही तर नाही, पण निदान निवडणुकीत तुडवता येतात ना, तेवढं काम करा. पण वंदनीय shivsena प्रमुखांना कळेल गद्दारीच्या बद्दलचं त्यांची जी तिडीक होती ती तिडीक व्यक्त करण्याचा दिवस आहे.
मीडिया रिपोर्टनुसार सगळीकडे मशाल आणि arvind sawant अशी मेजॉरिटी पाहायला मिळते. वरवर जरी पाहता कसं वाटतं, आनंद वाटतं?
आनंद का नाही वाटणार? आपल्याला कळतं जेव्हा ही आपली विक्टरी समोर किंवा विजय समोर दिसतोय आनंद वाटतो. पण तरीसुद्धा कुठल्याही विरोधकाला अंडर एस्टिमेट करणं योग्य नाही. आपण एकदा मैदानात उतरलो का मग झिम्बाब्वेवर खेळतोय की ऑस्ट्रेलियावर खेळतोय हा विषय तो नाही. खेळायचं त्याच पद्धतीनं, खेळायचं त्याच पद्धतीनं खेळायचं आणि जिंकायचं असतं.
आपले प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी एका वेळेला आपल्यासोबत काम केलेलं आहे, यामिनी जाधव, आता त्यांच्या विरोधात लढत देताना कुठेतरी जड वाटतंय का अंतःकरणाने?
जड वाटत नाही. जड म्हणजे काय, एकदा संपलं. ज्यांनी नाती तोडली त्यांच्याबद्दल जड वाटण्याचं कारण नाही. आम्ही तोडलं असतं तर जड वाटलं असतं. ज्यांनी उद्धवजींच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी तुम्हाला इतकं ऐश्वर, नाव, मी काल एका चॅनल सांगितलं, आमची ओळख काय आहे, आता ही सगळी मंडळी उभी आहेत का बरं? ही arvind sawant गणपतरावांचा मुलगा आला, या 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 असं नाही करत आहेत ना. वडिलांचा आदर आहेच मला, पण सामाजिक ओळख मला कोणी दिली तर वंदनीय shivsena प्रमुखांनी दिली. तो त्यांचा निष्ठावंत शिवसैनिक आहेत म्हणून मला जय महाराष्ट्र करतात, नाही कशाला करतील? आता ही सगळी मंडळी आम्हाला म्हटलं जय महाराष्ट्र करतात, अगदी कुठल्याही असली तरी त्यांना माहिती आहे हा वंदनीय shivsena प्रमुखांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे, आदरणीय उद्धवजींचा पाईक आहे. त्याच्यामुळे त्याला ती जी आहे ओळख आहे आपली समाजातली, ती ओळख देणारी shivsena आहे, मूळ shivsena. तिच्याशी कृतज्ञ होता तुम्हाला काय दिलं नाही हे सांगायचं आम्हाला. म्हणून ते जाऊ द्या, ज्याला त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. सकाळी सकाळी आपण चांगलं बोलूया.
पण भाई, तुमच्या विरोधात सारख्या यांच्याकडून प्रतिक्रिया येतात तुमच्या विरोधकांकडून की arvind sawant 10 वर्ष कुठे फिरलेच नाहीत, कुठे दिसलेच नाहीत.
आता एक नवीन शब्द आहे अंधभक्त. तसे काही अंध असतात. घराची खिडक्या दारं बंद केली तर सूर्याची किरण पण आत येत नाही हो. त्यासाठी खिडकी दारं उघडी ठेवावी लागतात, मग दिसतं अरे सूर्य दिसतोय बरं. तुम्ही लोकसभेत आहात, कोविडचा काळ आहे, माझं सातत्यानं तुमच्या सगळ्या संकटात माझा उलटा प्रश्न आहे, तुम्ही ज्यांच्यावर फिरतात ते कुठे होते विचारा. कोविडमध्ये मी नाव घेऊन बोलतो, लोढा कुठे होते? कोविडमध्ये नार्वेकर कुठे होते? कोविडमध्ये मिलिंद देवरा कुठे होते? कोविडमध्ये ही सगळी मंडळी कुठे होती? तेव्हा arvind sawant रस्त्यावर होता.
तौक्ते आणि निसर्गाचं संकट आलं तेव्हा arvind sawant रस्त्यावर होता. ह्या arvind sawantने 12 तुमच्याकडे तुम्हीच लिहिले ॲफिडेविटमध्ये 143 कोटी रुपयेवर इन्कम टॅक्सची नोटीस आहे. मी 12 ॲम्ब्युलन्स दिलेत, तुम्ही काय दिलं विचारा.
Sawant साहेब, दक्षिण मुंबईत डेव्हलपमेंटसाठी आता काय करायला पाहिजे आणि आपण जर निवडून आला तर काय करणार?
मुद्दा लक्षात घ्या, हा काय तसा चांगला मुद्दा आहे की लोकसभेत आपण कशाला जातो, कायदेमंडळ. आणि पुन्हा दुसरा विषय काय असतो लोकसभेतला, धोरणं, नीती धोरणं. चायना घुसते तरी गप्प आहेत पंतप्रधान, मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार होतो तरी पंतप्रधान गप्प आहेत. आणि मग आपल्या मुंबईचा ज्या मतदारसंघ म्हणजे मुंबईच्या पूर्व किनाऱ्याचा विकास का नाही करत तुम्ही? आदरणीय उद्धवजींनी कोस्टल रोड, थीम पार्क आणि पूर्व किनारा सांगितला होता, मग त्या पूर्व किनाऱ्याचा विकास का नाही करत तुम्ही? 10 वर्ष भांडतोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का नाही देत तुम्ही? 10 वर्ष भांडतोय. नाना शंकर शेट्टांचं नाव मुंबई टर्मिनसला का देत नाही? 10 वर्ष भांडतोय. हे जे संवेदनाहीन सरकार आहे त्या सरकारच्या जे भांडणं, आता हे सगळे व्यावसायिक आहेत, त्यांचा GSTचा प्रश्न आहे. साधा लॉजिकली कुठल्याही वेड्या मुलाला सांगितलं तर तो आहे गलत आहे, तुम्हाला कळत नाही गलत आहे, GST में गलती है, लोगों को हैरस कर रहे हो, चुप बैठते हो, मैं आवाज़ उठाता हूँ. Income tax, deferral income tax में जब प्रॉब्लम्स है मैं आवाज़ उठाता हूँ, म्हणून मी झुग्गी झोपड़ी की भी आवाज़ उठाता हूँ और हमारे अमीर लोगों की भी आवाज़ उठाता हूँ. वेदना वेदना होती है, वो किसी की भी हो, उसकी आवाज़ और ओंकार मतलब arvind sawant है.
हे दक्षिण मुंबईचे उमेदवार arvind sawant होते. आपल्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.